हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी मतदारसंघात विकास कामांचा धडाका लावला असून आपल्या मतदारसंघात विकास कामांसाठी मोठा निधी खेचून आणण्यात यश मिळवलंय. शहरातील व मतदारसंघातील मंजूर विकास कामांचे भूमिपूजन करण्यात येत आहे. त्यामध्ये हिंगोली शहरातील नवा मोंढा भागातील नवीन सिमेंट रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. रस्ता विकास प्रकल्प अंतर्गत 114 कोटीच्या निधीतून नवीन सिमेंट रस्त्याचं काम सुरू करण्यात आलंय. यावेळी माजी आमदार गजानन घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, शहर अध्यक्ष कैलास काबरा, शिवाजी पवार, हमीद प्यारेवाले, केशव दुबे, सचिन शिंदे, आशिष जयस्वाल, नीनाजी कांडलेकर, राजू पुरोहित, घनश्याम तापडिया, निलेश तापडिया, आशिष काबरा, राजेश बांधणे, बालाप्रसाद तापडिया, रवी चौरसिया, ललित अगरवाल, अक्षय सारडा, रमेश सोनी, बाबूशेठ बर्डिया यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
खासदार साहेबाच्या माध्यमातून हे कंपाऊंड वॉल होत आहे आणि आता DPDCच्या माध्यमातून बाबारावजी बांगर साहेबांनी 30 लाख रुपये या सकाळच्या आपल्याला फिरण्यासाठी जो टॅक तयार करायचा त्यासाठी दिलेले आहेत. अत्यंत सुंदर असं काम व्हावं अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. आणि मारुतीच्या मंदिरासंदर्भात आमच्या वैद्य माझ्या कानात सांगल्यानंतर सरांनी सांगितलं, वैद्य आपल्या गाडे सरांनी आणि या भागातील सर्व जनतेची सुद्धा मागणी आहे की मारुती मंदिराच्या सभागृह व्हावं आणि हे सभागृह निश्चित रूपानं मोठ्या प्रमाणात व्हावं म्हणून आता शासनाकडून आम्हाला निधी मागणी होईल त्यावेळेस निश्चित रूपानं ती 40 लाख रुपये जेवढे आपला ओपन स्पेस 10% होतोय त्याप्रमाणे निधी देऊन एक चांगल्या प्रकारचं सभागृह उभं करावं असे आपलं मानस आहे, तो निश्चित पुरा केला जाईल असे मी आपल्याला अभिवचन आजच्या प्रसंगी देतो. आणि दिलीपरावांनी सांगितल्याप्रमाणे या भागातलं कुठलंही रोडचं काम असो, पाण्याचं असो, आणि येताना आम्ही चर्चा केली या भागात झाडंसुद्धा मोठ्या प्रमाणात आपण लावली आहेत, म्हणून या भागातील सर्व जनतेचं हार्दिक आभार व्यक्त करतो. का तर आपल्या ग्रामीण भागातलीच माणसं या भागात राहतात, नोकरीच्या निमित्तानं काही आपल्या मुलांच्या शिक्षणाच्या निमित्तानं शहरात आलीत आणि शहराचा हा भाग अत्यंत विकसित झाला आणि राजमाता जिजाऊच्या नावानं असल्यामुळं आपण सर्वजण एक राजमातेच्या पावलावर पाऊल टाकून आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण आणि एक आदर्श भाग म्हणून हा होत जावा, इथं निर्व्यसनी लोक राहावेत अशी सुद्धा विनंती आपल्याला करतो आणि भजन कीर्तनाच्या माध्यमातून आपल्याला ही सभागृह शासनाकडून उपलब्ध करून दिले जातात आणि त्यानिमित्तानं आपण सर्वजण एका जागी येता आणि ओपन स्पेस शहरातले जवळपास 45-46 स्पेस आम्ही मागील काळात बाबुरावच्या अध्यक्षतेच्या काळात आम्ही त्यांच्यावर कंपाऊंड केले, तार कंपाऊंड आणि ते ताब्यात घेतले. आणखी 4-5 स्पेस रामदास पाटील आपल्याला खुले करावं लागणार. काही लोकांनी चोरले, ते बी चोरून विकून बी टाकले, दिलीपरावच्या लक्षात असतील. मला काल परवाच आपले वकील साहेब देशमुख साहेबांनी सांगितले, ते सुद्धा खाली करून घेणार आहे. ते कोण लोक आहेत ते आम्हाला घेणं देणं नाही. कोण विकतंय, कोण घेतंय, बाबाराव विकतात का दिलीप चव्हाण विकतंय का साखळे सरांना एखादा विकला का हमीदनं विकला, हे आम्हाला काही घेणं देणं नाही. पण शासनाकडून ओपन स्पेस हे लोकांच्या हितासाठी असतात. हे जर ओपन स्पेस नसता आपण इथं जमा झालो असतो का? इथं मंदिर बांधता आलं असतं का? कोणीतरी गिळंकृत केला असतं. म्हणून ओपन स्पेस या शहरातले सर्वच्या सर्व आम्ही ताब्यात घेतलेले आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.